नमस्कार. आत्ता मात्र नैना ही हद्दपार करते. नैना ही घराच्या बाहेर जायला तयारच नसते आणि राहुल जे डिवोर्स पेपर देतो ते डिवोर्स पेपर नैना फाडून टाकते आणि म्हणते, मी डिवोर्स तुला देणारच नाही, मी या घरातून कुठे जाणारच नाही. तेव्हा आता या मुलीपुढे काय करावं हे कोणालाच समजत नाही. आता शेवटी आबा म्हणतात, अद्वैत एकच कर, आता पोलिसांना बोलव आणि पोलिसांना सांग हिला इथून घेऊन जायला. तेव्हा नैना म्हणते, नाही नाही, मला पोलिसांकडे देऊ नका प्लीज. तेव्हा अद्वैत म्हणतो, तू स्वतःहून जातेस की आता आम्ही धक्के मारून तुला घराबाहेर काढू? तेव्हा नैना म्हणते, मी बोलले ना मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा कला विचारते, नैना ताई, ताई कसले, तू ताई नाहीच आहेस. नैना तू इथून घराच्या बाहेर जाते आहेस की पोलिसांना बोलवू? तेव्हा नैना म्हणते, तू गप्प बस, जर तू बाहेर गेलीस तर मी बाहेर जाणार, नाही तर नाही जाणार. तेव्हा अद्वैत म्हणतो, खरंच ही मूर्ख मुलगी आहे, हिला कसं समजवायचं ना तेच समजत नाही. राहुल म्हणतो, दादा एक काम कर, तू पोलिसांनाच बोलव, त्याशिवाय ही काही ऐकणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, कर राहुल फोन कर, तूच फोन कर. आणि राहुल पोलिसांना फोन करून सांगतो आणि लगेच तिथे थोड्या वेळाने पोलीस येतात आणि पोलीस नैनाला पकडतात. नैना पोलिसांना सोडा सोडा, मी काहीच नाही केलंय, सोडा असं म्हणत असते, पण पोलीस हे काही तिचं ऐकत नाहीत आणि शेवटी नैनाला पोलीस घेऊन जातात. नैनाला पोलीस घेऊन गेल्यावर सरोज डोक्याला हात लावते आणि म्हणते, बाप रे, आता या खऱ्यांच्या मुलींमुळे आपल्या चांदेकरांची किती बदनामी होणार आहे माहीत आहे का तुम्हाला आबा? अहो सर्वजण हसतील आपल्यावर. अहो आपण चांदेकर आहोत या गोष्टीचा तरी या मुलींनी भान ठेवलं का? जिकडे तिकडे आपली ओळख आहे, लोक काय म्हणतील, चांदेकरांच्या सुना बघा, चांदेकरांच्या सुनेला पोलीस पकडून घेऊन गेले. तेव्हा अद्वैत म्हणतो, आई काय करायचं, बघितलंस ना, ती जायलाच तयार नव्हती. तेव्हा सरोज म्हणते, अद्वैत तू शांत बस, तू जर या मुलीला, या कलाला सुद्धा घराबाहेर काढलं असतंस ना तर ती नैना बरोबर गेली होती असती, पण तू या कलाला बाहेर काढायला तयारच नाही आहेस. तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं आई, पण यात खरेचा काहीच दोष नाही आहे, मग तिला का घराबाहेर काढायचं? तेव्हा सरोज म्हणते, असा कसा दोष नाही आहे, तिचा पण दोष आहे, पण तू आता काय तिचीच बाजू घेतोस, तुला सगळ्या तिच्या गोष्टी आता पटायला लागल्या आहेत, मी तरी काय बोलणार, असं म्हणून सरोज रागाने तिथून निघून जाते. तर इकडे आता संगीताला कळतं की नैनाला पोलीस घेऊन गेले आहेत, म्हणून संगीता लगेच पोलीस स्टेशनला येते आणि नैनाशी बोलते, हे बघ नैना, तुला इथे राहायचंय की आपल्या घरी राहायचंय बोल. नैना म्हणते, नाही, मला चांदेकरांच्या घरात राहायचंय, तेच माझं घर आहे. तेव्हा संगीता म्हणते, अगं नैना, तुला इथे नीट खायला प्यायला मिळणार नाही, नीट झोपायला मिळणार नाही, आपल्या घरी तू सुखाने राहशील, चल आपल्या घरी. तेव्हा नैना म्हणते, आई तुला सांगितलं ना मी आपल्या घरी येणार नाही, मी इथून जाईन ते चांदेकरांच्याच घरात जाईन आणि ते माझं घर आहे. तेव्हा संगीता म्हणते, नैना असं करू नकोस, अगं ऐक जरा.
नैना काही ऐकायला तयार नसते. तिला संगीता एवढं समजावते तरी नैना ऐकायला तयार नसते. शेवटी संगीता घरी निघून येते. नैना कशी तयार होईल खऱ्यांच्या घरी यायला? खरे तर गरीब आहेत. माहेरची परिस्थिती कशी आहे हे नैनाला चांगलंच माहिती आहे. अशा गरिबीत राहण्यापेक्षा तिकडे चांदेकरांच्या घरीत ऐशोआरामात लोळण्याची तिला सवय झाली होती. त्यामुळे तिला चांदेकरांच्याच घरात राहायला जायचं आहे. पण आता तिला चांदेकरांच्या घरात कुणीही थारा देणार नाही. चांगलं तिची आई बोलवते घरी चल तर जायचं, पण नाही, नैनाला तर माज आला आहे. मग नैनाची अवस्था अशीच होणार. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.